सर्वसामान्यांची कामे करणारा एकमेव हिरा म्हणूनच मोहोळ तालुक्यातील मतदार राजा म्हणतोय आता बंगाळेंनाच आमदार करा. गेल्या अनेक वर्षापासून मोहोळ तालुक्यावर एकाच गटाची आणि एकाच पक्षाची सत्ता असल्यामुळे सर्वसामान्य माणूस पूर्णपणे वैतागला असून परिवर्तन करण्यासाठी मतदार राजा सज्ज झालेला असतानाच सोलापूर शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सर्वसामान्य माणसांच्या गळ्यातील ताईत बनलेले, गोरगरिबांचे अश्रू पुसणारे, गोरगरिबांचे कैवारी, गरजू आणि गरिबांना कायमस्वरूपी मदतीचा हात देणारे सर्वसमावेशक तळागाळातलं नेतृत्व म्हणून ज्यांनी नाव निर्माण केलं असे रॉकी साहेब बंगाळे मोहोळ विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून इच्छुक उमेदवार म्हणून वास्तविक पाहता बंगाळे यांचं कर्तृत्व पाहूनच काँग्रेस पक्ष, खासदार प्रणितीताई शिंदे आणि पक्षश्रेष्ठी निश्चितच या उमेदवारीला ग्रीन सिग्नल देणार. मोहोळ तालुक्यात परिवर्तन होणार आणि रॉकी साहेब बंगाळे मोहोळ तालुक्याचे आमदार होणारच अशी चर्चा सध्या गावागावात होताना दिसते आहे. त्याचं कारण म्हणजे मोहोळ मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळण्याचं संकेत मिळाल्यानंतर अमोल उर्फ रॉकी बंगाळे पायाला भिंगरी लावून मोहोळ मतदारसंघ वाड्या वस्त्यावर जाऊन पिंजून काढू लागल्यामुळे मातंबरांच्या पायाखालची वाळू आता सरकू लागली आहे. विशेष म्हणजे सर्वसामान्य माणसांची कामे करण्याची पहिल्यापासूनची आवड या नेत्याला असल्यामुळेच मोहोळ मतदारसंघातून त्यांना प्रचंड मोठा प्रतिसाद मिळतोय. गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून उपस्थित गावातील नेते मंडळी, बंधू भगिनी, तरुण, ज्येष्ठ सहकारी, आबालवृद्ध या सर्वांशी ते अतिशय आपुलकीने आणि तळमळीने संवाद साधत असल्यामुळे आणि त्यांच्या समस्या आणि अडचणी सोडवण्यासाठी तात्काळ प्रयत्न करू लागल्यामुळे निश्चितच त्यांच्याविषयी मतदार राजामध्ये एक चांगल्या प्रकारचा संदेश जातोय आणि चर्चाही होते आहे. आजवर मोहोळ तालुक्यामधील बाहेरील गेटकेर उमेदवार लादल्यामुळे तालुक्याचा विकास थंडावला आहे आणि मोहोळ तालुक्यातील प्रस्थापित असणाऱ्या सत्ताधाऱ्यांनीच फक्त कामे करून स्वतःच्याच पोळीवर डाळ ओढले, त्यांच्याच गावाचा विकास झालाय. परंतु मोहोळ तालुक्यातील इतर गावं मात्र आजही विकासापासून प्रचंड दूर आहेत, वंचित आहेत. आणि याच गावातील प्रत्येक नागरिक आज रॉकी साहेबांकडे मोठ्या आस्थेने आणि आशेने पाहू लागलाय. रॉकी साहेबांनी काम करण्याची अतिशय वेगळी पद्धत असल्यामुळे, सर्वसमावेशक असल्यामुळे निश्चितच आपला माणूस अशी त्यांची प्रती भावना तयार होताना दिसते आहे. कर्तृत्व, दातृत्व आणि नेतृत्व असा त्रिवेणी संगम असणारे व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे सोलापूर शहरामध्ये पाहिलं जात असल्यामुळे तोच ठसा मोहोळ मतदारसंघावर पडू लागल्यामुळे मोहोळ मतदारसंघातील नागरिक आणि मतदार राजा निश्चितच येणाऱ्या विधानसभेला आमदार केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीये. गावातील आणि वाडीवस्तीवरील सर्वसामान्य नागरिक सध्या एकच चर्चा करताना दिसत आहेत. काल गावात येऊन गेलेले तरुण तडफदार कोण होते, त्यांची काम करण्याची पद्धत आम्हाला आवडली आहे आणि असाच माणूस आपल्याला यंदा निवडून द्यायचा आहे अशी चर्चा त्यांच्या परस्पर मोहोळ तालुक्यातील पेनूर, पाटकुल, खवणी, सारोळे, त्याचबरोबर पडसाळी, करमण, विदर्भळ यासारख्या प्रत्येक गावामध्ये होताना दिसते आहे आणि त्यामुळे रॉकी बंगाळे निश्चितच आमदार होणार यात आता कसलीच शंका नसल्याचं बोललं जात आहे.